कोपरगाव तालुक्यातील येसगाव शिवारात निकोले वस्ती या ठिकाणी सकाळी साडेदहा वाजेच्या सुमारास शांताबाई निकोले ह्या घरासमोरील शेतात काम करत असताना त्या महिलेवर बिबट्यानं हल्ला केला. यात सदर महिलेचा दुर्दैवी मृत्यू झाल्याची घटना घडली आहे. या घटनेनंतर संतप्त ग्रामस्थांनी नगर मनमाड महामार्गावर पुन्हा एकदा रास्ता रोको सुरू केला. यावेळी तालुक्याचे आमदार आशुतोष काळे, माजी आमदार स्नेहलता कोल्हे, युवा नेते विवेक कोल्हे, सुमित कोल्हे हे देखील घटनास्थळी दाखल झाले होते. या नरभक्षक बिबट्याचा तातडीनं बंदोबस्त करण्यात यावा अशा सूचना वनविभागाच्या अधिकाऱ्यांना दिल्या असून शासन स्तरावर मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्याशी देखील आमदार आशुतोष काळे, माजी आमदार स्नेहलता कोल्हे यांनी संपर्क साधून घटनेची माहिती देत संबंधित विभागाला तात्काळ कारवाई करण्याचे आदेश द्यावे अशी विनंती केली आहे. या ठिकाणी कोपरगाव शहर आणि तालुका पोलीस प्रशासन हजर झालं असून परिस्थिती नियंत्रणात आणण्याचं काम सुरू होतं. वनविभाग देखील या बिबट्याचा शोध घेत आहे. दरम्यान चिमुकलीच्या मृत्यूनंतर वनविभागाकडून कोणतीही ठोस उपाययोजना न केल्यानं पुन्हा एकदा हा प्रकार घडल्याचा आरोप स्थानिकांनी व्यक्त करत मोठा संताप व्यक्त केला.
तेवढं बिबट्या गेला पळून.
नाही नाही बांधून ठेवेल त्यांनी.
बिबट्या गेला पळून. मग येतो अर्ध्या तासाने.
टीम अर्धा तासात येणार आहे ना? एक तासाने येऊ द्या, पण बिबट्या धरल्याशिवाय मारल्याशिवाय टीम जर इथून गेली.
त्यावर पण त्या दिवशी मुलगी धरली. सरकारने काय केलं? इकडून पिंजरे काढतात तिकडे लावत्या, तिकडून काढता इकडे लावत्या. हा, आज बाईला ओढून नेलं, माणसांवर हल्ले करून राहिला. सरकार का झोपलेला आहे का? वणी बघा तिकडं जातात, त्यांना जाग येत नाही का? सांगा ना तुम्ही आम्हाला. आज बायकांना बायकांना शेतात जावं लागतं, लहान लेकरं आहे, मोलमजुरी करावं लागते प्रत्येकांना. हा, आहे का सरकार जागे आहे का? वन विभाग आले तरी लावतात तिथं पिंजरा, निघून जातात. मंत्री लोक त्यांच्या घराही बसतात. गरिबांनी काय करायचं? मोलमजुरी करणार गरिबाला सरकारने पैसा पुरवतो का गरीब? सांगा ना तुम्ही. हा.
तीन वर्षाची मुलगी आहे, सातवा दिवस पकडला आज. हे म्हणतात साठ बिबटे, यांचं काय संरक्षण आहे आम्हाला?
एक मिनिट, थोडं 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 थोडं.
पकडायच्या याच्यात नाही, ऐकून घ्या, ऐकून घ्या, ऐकून घ्या. ह्या अशा घटना जर घडल्या बाकीच्या आणि आता ही पब्लिक जी आहे ना, पब्लिक कोणाच्याही सामने आला तर सरळ बॉक्सर आहे, पर्याय नाही. हे काय?
बाकी आम्हाला काही नाही. वन विभागचे साहेब इडा आणून उभा करा, बाकी आम्हाला काही नाही. आमची बाई आम्हाला आमची बाई आम्हाला इडून भरून पाहिजे. आमची बाई इडा आम्हाला भरून पाहिजे. सरकार संग आमची एवढी विनंती आहे, वन विभागची पूर्ण टीम इडा पाहिजे आम्हाला, बाकी काही नाही पाहिजे. आमच्या दोन माणसं एका आठवड्यात गेले, ते वन विभागचे साहेबांना इडा बोलवा, बाकी काही नाही पाहिजे. आज इडा आज इडा काही झालं आम्ही आंदोलन तोडणार नाही.
या बघा सर, आमचं एकच म्हणणं आहे, तुम्ही पिंजरे लावू नका. इथं पकडत्या तुम्ही आणि आठ किलोमीटरवर जाऊन सोडत्यात, ते बिबटे परत हल्ले करताय. तुम्ही फक्त आता एकच शूट आउटची ऑर्डर असल, बिबटे रस्त्यावर आम्हाला मारून दाखवले तर आम्ही रस्ता मोकळा करू, तर आम्ही ऐकणार नाही. कारण आमच्या शेत्या पडीत पडायची वेळ आली, शाळेत पोरं जायला तयार नाहीये, एवढी दहशत आज त्या बिबट्याची झालेली आहे. अख्खा तालुका या बिबट्याच्या दहशतीत आलेला आहे. प्रशासनाला आम्ही वारंवार सांगितलं, माझ्या वावरात ज्यावेळेस हरिण काढलं त्यावेळेस मी फोन केला, ते मला म्हणत्या पिंजरा तू राहत्यावरून आण, एक बोकड्या पाय. अरे मग तुम्हाला पगार कसले बाबांनो ते तरी सांगा, आम्ही शेत्या विकायच्या का हे सांगा. आणि गेलेला जीव येणार नाही त्याच्याकरता तुम्ही आम्हाला ते बिबटे मारून दाखवा, पकडायचे नाही. आणि जर पिंजरे लावले तर आम्ही वन अधिकाऱ्याच्या गाड्या जाळणार, पिंजरे जाळणार. आम्हाला फक्त बिबटे मेलेलेच पाहिजे, आम्ही बिबटे जिवंत ठेवायला तयार नाही. आणि तुम्हाला जर त्याच्यापासून काही फायदा असेल तसं आम्हाला सांगा, तुम्हाला त्याचे काही फायदा असेल, काही पैसे मिळत असेल तसं सांगा. खूप झालं दादांनो, आमच्या घरातले आज बाई गेली, आज ही वेळ तुमच्यावर येऊ नये. तुम्ही आम्हाला साथ द्या आणि सगळ्यांनी सहकार्य करा, फक्त चुकीचा मार्ग अवलंबवू नका. तुम्हाला विनंती करतो, आपला रस्ता रोको शांततेत झाला पाहिजे आणि आपला मुद्दा प्रशासनापर्यंत व्यवस्थित गेला पाहिजे. आपली मागणी रास्त आहे तेव्हा आपल्याकडून काही चुकीचं करायचं नाही, जाळपोळ करायची नाही, फक्त रस्ता रोको शांततेत करायचा आणि बिबट्या मेल्याशिवाय हलायचं नाही, एवढं मात्र लक्ष ठेवायचं. ध्येय आपलं जोपर्यंत पूर्ण होत नाही तोपर्यंत इथून हलायचं नाही.
माणसं कमी होऊ राहिले, त्यावेळेला आम्ही सोडून दिलं. आज चौथा दिवस उगला तर परत एक बाईचा जीव गेला. काय करायचं? याय ना माणसं पाठवलं, एवढे दांडके घेऊन येते हातात, एवढ्या दांडक्या न्यायला बायका बी येत्या घरी.
दांडके काय ते आपले दांडके आपलेच घेते दांडके, आपलेच घेते दांडके.
हा, इकडूनच उचली त्या पोकळ वांग उचली त्या चाला ते हेलेच हेले, यांना पगार आहे भरपूर, म्हणून एवढं माजले आणि करीत्या.
आम्ही काय करायचं
आम्ही काय करायचं? आज त्यांच्या घरात दोन्ही महिला विधवा आहे, मी अठरा वर्षापासून विधवा आहे. आमच्या मागं घरातलं माणूस गेला, यांना काय चाटायचं आम्ही? हा, हे मतदानाच्या वेळेस हे लोक असे चालत यांना वाघ मतदान देणार आहे का? एखाद्या महिलाला घटना आलं तर वाघ मारू दे, हे आम्हाला नेऊन जेलमध्ये ठेवतील.
तुमची मागणी काय, मागणी काय?
हा? मागणी काय? आम्ही तो मोठा साहेब कोणता येईल तो येऊ द्या, एकदा आम्हाला बिबट्या मारून द्या, नाही तर त्याचा आम्ही जीवाला जीव घेऊ. जिथं उजळ आणि तिथं उजळ. असे वाघच तोंडात गेल्यापेक्षा आम्ही तिथं जाऊन बसू.
एकच नाही झाली ना एकच घटना नाही झाली ना, लय झाली ना, लय घटना झाल्या ना या.
हा, एक घटना असती तर आम्ही मान्यता केली असती. साहेब, आज आमच्यावर काय परिस्थिती होऊ राहिली आमच्या जीवाला माहिती. हा?
आम्ही काम कसे करायचे?
एक महिला माझ्यातली कामाची महिला घरात गेली, माळ जपीत होती, देवारा पुढे तिडून ओढली, तरी यायला काय निर्णय घेतला नाही. सरकारी दवाखान्यात नेऊन ऍडमिट करा, तिकडे ऍडमिट केली, थोबड घेऊन त्याने दोन वाजताच घरी काढून दिली. मग आम्ही काय करायचं? एखादी निर्णय घेणार आहे आमचा? हा? मला आज अठरा बाया घेऊन वावरात काम करायचे, नाही जर केलं तर या बायाच्या घरी का उपाशी मारायचंय का? आम्ही स्वतः आम्ही काय खायचं? अशी काय पद्धत राहते का वागण्याची? येते एंट्री एंट्री मध्ये मामदाराच्या.
एसएन मीडियासाठी प्रतिनिधी युसुफ रंगरेज, कोपरगाव.